सगळ्यात पहिल्यांदा डायरेक्ट कॉलनी करून आलं का हो? काही चावून आली का माशी?
हम्म.
कारण यांचा कालचा आवाज आणि आजच्या आवाजमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मग गेला तुमचा आता भीती हां ते चालेल, पण एक जरी चावली तरी तुम्हाला बिलकुल होणार. मग आता म्हणून मी रिस्क घेतो, कारण वातावरण थंड आहे, त्या त्यांच्या कामामध्ये बिझी आहेत. ओके, तो काढायचं कसं?
हम्म.
हे बघा, ही जी फ्रेम आहे, आता हे इथे खिळा मारलेला आहे, हे निघेल का अशी?
हम्म.
पण कॉलनी आपली व्यवस्थित आहे की नाही ह्या पद्धतीनं सगळं करून आपण काढणार. आता ह्या फ्रेम रिकाम्या दिसत आहेत, बरोबर?
हम्म. हम्म.
इथं आपल्याला यांना फिडिंग पण देता येते, म्हणजे जर कॉलनी आपली कमजोर असेल तर आपण यांना फिडिंग पण देऊ शकतो. तर आपल्याला फ्रेम बाय फ्रेम चेक करावं लागतो.
हम्म.
म्हणजे तुम्हाला आता ते एकदम नाही येणार सगळं किंवा ह्या गोष्टी, परंतु पहिली फ्रेम, दुसरी फ्रेम, तिसरी फ्रेम, चौथी फ्रेम, पाचवी फ्रेम, सहावी फ्रेम, सातवी फ्रेम, आठवी फ्रेम. आठव्या फ्रेमवर काय, म्हणजे त्याच्या घरामध्ये किती डबे आहेत, किती डब्यांमध्ये पीठ आहे, किती डब्यांमध्ये भाजी आहे, त्याच्या घरामध्ये किराणा किती आहे, याचा सर्वे करावा लागतो आपल्याला. त्याच्या घरामध्ये माणसं किती आहे, मग त्याच्याहून समजेल की नाही समजेल?
समजेल.
100%. ओके, तर आता मी तुम्हाला पोलन, नेक्टर या दोन तीन गोष्टी दाखवतो. ओके, आता हे काढूही शकतो आपण, पण एक प्रिकॉशन म्हणून नवीन आहे आपण, तर काय करायचं, थोडंसं हे एकदम कॉलनी काय होते कधी कधी निघते बाहेर, अशी झाकून घेतलेली पण चालून जाते. वरचं दिसतंय तुम्हाला काहीतरी?
हम्म.
दिसतंय का?
कुठे राहतात?